त्यामुळे हे जे घोटाळे जेव्हा बाहेर येतात तेव्हा जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना जेव्हा आरोप होतात आणि हे घोटाळे बाहेर येतात, यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय हे खरं तर प्रसिद्ध झालेले ते तुम्ही बघत असाल. मधल्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा टिकला पाहिजे हे जाहीरपणे व्यासपीठावरून मांडणारं जर राजकीय नेतृत्व कोण असेल तर आदरणीय पवार साहेबांनी आग्रहानं ही भूमिका भारतीय जनता पक्षाविषयी पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक प्रचंड राग, प्रचंड चीट त्यांच्या भ्रष्टाचाराविषयी. बिबट मानव संघर्षामध्ये सातत्याने या घटना घडतात. या केवळ जुन्नर वन विभागात नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, काही प्रमाणात विदर्भात असेल, पालघर असेल, या सगळ्या ठिकाणी या घटना सातत्याने घडतात. जुन्नर वन विभागाच्या बाबतीत म्हणत असाल तर आतापर्यंत तब्बल 57 बळी या बिबट मानव संघर्षात गेलेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेवढ्या तातडीनं खरं तर कबुतरांच्या विषयीचा प्रश्न मांडल्यानंतर जेवढ्या तातडीनं बैठक घेतली होती, मात्र बिबट मानव संघर्षामध्ये 57 बळी गेल्यानंतर माननीय वनमंत्र्यांनी आम्हाला रास्ता रोको करावा लागला, त्यानंतर बैठक घेतली. आणि यानंतर एक चतुर्सूत्री आहे खरं तर आत्ता असलेले जे बिबट आहे, एकट्या जुन्नर वन विभागामध्ये साधारणतः 2000 बिबटे आहेत आणि 4 तालुक्यांमध्ये जर 2000 बिबटे असतील तर रस्त्यावर जसे कुत्रे दिसतात तसे बिबटे हे दिसत आहेत आणि यामध्ये लहान मुलं ही त्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडतात. यामुळे जास्तीत जास्त बिबटे, किमान 1000 ते 1500 बिबटे वंतारासारख्या क्षेत्रात स्थलांतरित करणे, बिबट्याचा शेड्यूल 1 मधून त्याचा जो समावेश आहे तो रद्द करणे, त्यानंतर बिबट्यासाठीचा गवताळ जो कुरणाचा प्रदेश हा वन विभागाच्या जागेत तयार करणं आणि बिबट्याची नसबंदी करणं, ही चतुर्सूत्री अंमलात आणली पाहिजे आणि राज्य आपत्ती घोषित करून त्याला एक ठोस कृती आराखडा बनवला पाहिजे, ही आपली सातत्यानं मागणी आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की हा ठोस कृती आराखडा बनवण्यासाठी जर केरळसारखं एक लहानसं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करतं, ठोस कृती आराखडा हत्ती आणि मानव संघर्षात बनवतं, तर स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून घेणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट मानव संघर्षाला राज्य आपत्ती घोषित करून त्यासाठी ठोस कृती आराखडा बनवण्यात का कमी पडतात हा प्रश्न आहे का? मुळात केवळ वनमंत्र्यांच्या हातामध्ये या गोष्टी सर्वस्वी नाही आहेत, त्यामुळे पूर्णपणे दोष हा गणेश नाईक साहेबांवर आपल्याला टाकता येत नाही. कारण या वन विभागाकडे नक्की असणारी साधन सामग्री बघा, त्यामध्ये असणारी मनुष्यबळाची कमतरता बघा, या सगळ्या गोष्टींसाठी राज्याचे प्रमुख म्हणून मी वारंवार जाणीवपूर्वक सांगतो की ही राज्य आपत्ती घोषित झाल्याशिवाय यासाठी लागणारी आवश्यक साधन सामग्री, मनुष्यबळ हे मिळणार नाही. त्यामुळे हे जे घोटाळे जेव्हा बाहेर येतात तेव्हा जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना जेव्हा आरोप होतात आणि हे घोटाळे बाहेर येतात, यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय हे खरं तर प्रसिद्ध झालेले, ते कुठल्याही चौकशीच्या आधीसुद्धा ते क्लीन चिट देऊन मोकळे होतात. कदाचित रोहितदादांचा रोख हा त्या दिशेने होतो. खेकड्याने धरण फोडल्याचा जर शोध लावू शकतात, त्यामुळे त्यांच्या कुठल्या विधानाला किती गांभीर्यानं घ्यायचं यावर आपण विचार करणं गरजेचं. तर ही भूमिका आदरणीय पवार साहेबांची अगदी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीपासून आदरणीय पवार साहेबांनी कायम ही जी भूमिका घेतली, समाजामध्ये एक सौहार्द राहिलं पाहिजे या पद्धतीने 18 पगड जातींना सोबत घेऊन चालत असताना जिथे संधी द्यायची शक्यता आहे त्या ठिकाणी त्या त्या समाज घटकाला संधी दिली पाहिजे, ही भूमिका मला वाटतं पवार साहेबांनी मांडली. आणि तुम्ही बघत असाल मधल्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा टिकला पाहिजे हे जाहीरपणे व्यासपीठावरून मांडणारं जर राजकीय नेतृत्व कोण असेल तर आदरणीय पवार साहेबांनी आग्रहानं ही भूमिका या दृष्टीने मांडली, जेणेकरून जो एक सामाजिक न्यायाची भूमिका आहे ही पवार साहेब कायमच मांडत आलेत. आणि आजची मला वाटतं सूचना ही त्यामधलीच ही पुढची कडी होती. स्थानिक पातळीवर काय नक्की इक्वेशन्स आहेत या इक्वेशन्सचा विचार करू आणि मग बघू. पिंपरी चिंचवडच्या विषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये सत्तेत असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी किंवा त्यामध्ये जर पिंपरी चिंचवडमधल्या सुरस आणि चमत्कारिक तुम्ही एक एक जर तुम्ही जर सुरस आणि चमत्कारिक भ्रष्टाचाराच्या कथा पिंपरी चिंचवड शहरातल्या बघितल्या तर नक्कीच भारतीय जनता पक्षाविषयी पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक प्रचंड राग, प्रचंड चीट त्यांच्या भ्रष्टाचाराविषयी. त्यामुळे स्थानिक पातळीवर काय काय निर्णय ते स्थानिक पातळीवरच्या नेतृत्वाशी चर्चा करून आपण निर्णय घेऊ. अनुकूल या म्हणण्यापेक्षा मी म्हणतो की स्थानिक पातळी मी परत आपल्याला सांगतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचे जर आपल्याला किस्से दिसत असतील, म्हणजे अक्षरशः 7 कोटी रुपयांचा फ्लायओव्हरचं बजेट हे 75 कोटी रुपये जाण्याच्या जर ही उड्डाणं भ्रष्टाचाराची होत असतील, अशा पद्धतीचे अनेक केसेस आहेत. आणि त्यामुळे स्थानिक पातळीवर स्थानिकांचं काय म्हणणं आहे, तिथल्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, त्यानुसार निर्णय बघू.
नाही, मूळ उमेदवार ओबीसी द्यायचा जो निर्णय झालेला आहे पक्षाचा,
स्थानिक पातळीवरचं नेतृत्व सर तुम्ही आहात.
स्थानिक पातळीवरचं तुम्ही नेतृत्व,
त्यावर लक्ष्मण हाकेंनी असं म्हटलंय, जर इतर राजकीय पक्षांनी कुणबी प्रमाणपत्र असलेले जर उमेदवार दिले तर बहिष्कार टाकू, असं ओबीसी नेत्यांनी म्हटलंय.
असं कोण म्हणालं?
लक्ष्मण.
त्यांना ओबीसी नेतृत्व आपण बहाल केलंय? मला तरी अशी काही कल्पना नाहीये. ही भूमिका प्रत्येकाची असू शकते, सामाजिक न्यायाची भूमिका घेतली गेली पाहिजे, पण म्हणून या पद्धतीने एखाद्या नेत्याने लगेच भूमिका घेणं यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेऊयात, सामाजिक न्याय हा तर मिळालाच पाहिजे, पण त्याचबरोबरीनं जो जातीय सलोखा आहे, जो एक सामाजिक सौहार्द आहे, हे सुद्धा टिकलं पाहिजे. ही सुद्धा प्रत्येकाची नैतिक जबाबदारी असं मला वाटतं.
खासदार साहेब, तुम्ही तर पिंपरी चिंचवडचं स्थानिक
आज मातोश्री या ठिकाणी.
स्थानिक नेतृत्व
पातळीवरचं नेतृत्व आहात, तुम्हालाच तो निर्णय घ्यायचा आहे, त्यामुळं तुम्ही अनुकूल आहात.
निर्णय घेणार का?
नाही, खाली कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, एकूण इक्वेशन्स काय आहेत? आधी नगरपालिकांच्या निवडणुका बाहेर आधी पार पडतील, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पार पडतील असा अंदाज दिसतोय, त्यानंतर मग महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडतील. त्यामुळे महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी तुमचा जो प्रश्न आहे पिंपरी चिंचवडच्या संदर्भातला, तर तो स्पेसिफिक प्रश्न त्यावेळी मी तुम्हाला विशेष बोलवून तुम्हाला त्याचं उत्तर देईन. तर यामध्ये आदित्य ठाकरेंचं ट्विट आहे, मी आपल्याच माध्यमातून बातमी पाहत होतो, परंतु या प्रकरणाची जर सखोल चौकशी झाली तर ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे, कारण एक विशिष्ट दर्जाची सुरक्षा पुरवलेली असताना त्या भागामध्ये जर अशा पद्धतीनं जर ड्रोन उडवायला परवानगी दिली गेली तर ती का दिली गेली, ती कोणी दिली गेली, याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. बघा, ही प्रत्येकाची भूमिका आहे आणि आमचं कायम एकच भूमिका आहे की पोटातल्या आगीला ही कधीही जात नसतो, धर्म नसतो. त्यामुळं जी तरुणाई आहे त्या तरुणाईचा रोजगार, शेतकऱ्यांसाठीची भूमिका, माता भगिनींसाठीचा सन्मान, या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा मला वाटतं या गोष्टींकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं आहे.